बांगलादेशातील आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या हिंसाचारानं आता टोक गाठलंय. बांगलादेशात हिंदू आणि हिंदूंच्या मंदिरांना लक्ष्य केलं जात आहे. या गंभीर घटनेत केंद्र सरकारनं कठोर पावलं उचलून तिथल्या हिंदूंना न्याय द्यावा या मागणीचं निवेदन हुपरी शहर हिंदुत्ववादी संघटनांनी नगरपालिका आणि पोलीस निरीक्षकांना दिलं आहे. बांगलादेशात जाणीवपूर्वक हिंदूंना लक्ष्य करून त्यांची हत्या करणं, हिंदूंच्या घरांवर आक्रमण करणं, त्यांची दुकानं लुटणं, हिंदूंच्या मंदिरांची तोडफोड करून हिंदू महिलांवर अत्याचार केले जात आहेत. त्यामुळं बांगलादेशी अल्पसंख्याक हिंदूंमध्ये भीतीचं वातावरण आहे. या गंभीर घटनेत बांगलादेशी सैन्यदलानं हिंदूंचं रक्षण करण्याचं आश्वासन दिलं असलं तरी भारत सरकारनं त्यावर विसंबून न राहता हिंदू समाजाच्या आणि मंदिराच्या रक्षणासाठी तातडीनं पावलं उचलावीत अशी मागणी हुपरी शहर हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. मागणीचं निवेदन हुपरी नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी प्रशांत तराळ आणि हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांना देण्यात आलं. यावेळी हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे नितीन काकडे, मनसेचे उपशहर प्रमुख ऋषिकेश साळी, बजरंग दलाचे गौरव नेमिष्ठे, प्रशांत साळोखे, प्रताप भोसले, सुनील पाटील, ऋषिकेश दिवाण, सुनील दळवे, संतोष पाटील, अमोल तोडकर, धनाजी घाटगे, संदीप डोंगळे, रणजित नाईक, दीपक गजरे यांच्यासह अनेक हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.